अधिक तपास करीत आहेत.
खेड तालुक्यातील बाकी सुमरेनगर येथे मोठ्या भावानं लहान भावाच्या घरात शिरून हल्ला केला आणि घरातील सर्व सामानांची तोडफोड करण्यात आली. यामध्ये भावानं भावजा आणि बहिणीला मारहाण केली. याबाबत चाकण पोलीस ठाण्यात सचिन फुंदे आणि देविदास फुंदे यांनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्यात. मात्र पोलिसांकडून घरात शिरून हल्ले करणाऱ्या देविदास फुंदे याच्यावर कारवाई होत नसल्यानं फुंदे कुटुंबियांनी रविवारी 9 फेब्रुवारी रोजी चाकण पोलीस ठाण्यात धाव घेतली. या दरम्यान पोलिसांनी सहकार्य न केल्याचा आरोप करत फुंदे कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा सुरू केली. तसंच पोलिसांनी यावेळी त्यांना रोखण्याचाही प्रयत्न केला. संबंधितांनी सदरचे व्हिडिओ सोशल माध्यमावर टाकले असून पुणे लाईव्हकडे सुद्धा पाठवलेत. नेमकं काय घडलंय ते पाहूयात.
नाही, मेडिकल नाही साहेब, पहिला आरोपी उचला, मग आम्ही मेडिकलला जाणार. नाही नाही, काल गुन्हा दाखल झाला, NCR झालाय साहेब. साहेब लोक म्हणतात तो आरोपी अजून सिद्ध नाहीये, म्हणजे मर्डर केल्यावर तो आरोपी सिद्ध होणार आहे का? त्याला उचला पहिलं साहेब. तो काल पण तुम्ही आलते का ना 112ला? काल दिल्ली NCR दिलाय. मी मगाशी फोन केला, आरोपी तिथं आल्यावर निगोट साहेबांना, निगोट साहेब म्हणते अजून तो आरोपी सिद्ध नाही, तुला कुठं जायचं तिथे जा. मी आता आयुक्तालयात चाललोय. अर्चना, मी तपास इन्चार्ज आहेत ना, त्यांना फोन केला निगोट साहेबांना. काल NCR नोंद केला, आरोपी तिथं आला. मी त्यांना फोन केला, म्हणलं आमच्या मारहाण होती. साहेब म्हणले तो अजून आरोपी सिद्ध नाहीये, त्याला उचला साहेब. त्याला उचलून आणल्याशिवाय मी हिला दवाखान्यात नेत नाही. नाही नाही, पहिलं मी त्याला उचलल्याशिवाय तिला दवाखान्यात नेत नाही. मिली तरी चालेल, मिली तरी चालेल, चालेल ना साहेब, काही विषय नाही. तुमचे पोलीस ऍक्शन घेत नाही त्याच्यावर.
पोलीस पाठवून देतो.
नाही नाही नाही, पाठवून काय उपयोग नाही, त्याला उचलत नाहीत. काल मी दिवस घालवलाय पोलीस स्टेशन मध्ये. काल हिला मारलं म्हणून आम्ही दखल दिली. आमची फक्त NCR घेतली, FIR पण नाही घेतली, NCR घेतली. बघ आमच्या दगड पिगडं घातल्या, बघ हिला पण मारलंय कुत्र्यागत. हा? मग तुम्ही कधी म्हणणार त्याला उचलणार कधी? आमची मर्डर झाल्यावर मर्डर होण्याची वाट बघायची. आणि तुमचे साहेब लोक म्हणतात, ते निगोट साहेब म्हणतात जा आयुक्तालयात जा. जातो मी लगेच जाणार आयुक्तालयात. तो नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
मारा, मला मारायचं असं.
फालतूगिरी करू नको तू.
हा मारा.
चुकीचं कामं करू नकोस तू.
अहो, आम्ही मेलो असतो साहेब, आता आमच्या दगड घातल्यात, घर फोडलंय, अख्खा काचा पडल्यात, घराची इन्क्वायरी करा तुम्ही, मग बोला.
तू बसून घे. तू हे दाखल कर, हे कर, ते दाखल करून घेतो, पण जप कर, हे कर, तू सांगायचं नाही. जे असेल ते कायदेशीर विनाकारण हे करू नकोस.
हा, करा, कायदेशीर करा. काल मग आम्ही तेच सांगायला आलतो.
अरे आज सांगतो, चालू आहे ना माझं काम.
चालतंय, बघू बघू आज काय ऍक्शन घेतात.
ते रेकॉर्डिंग कशाला करायला नाही?
पुरावे आहे ना आमचे. बाकी अधिकारी आम्हालाच म्हणतात, आम्हालाच मारा, आम्हालाच म्हणतात घ्या याला आतमध्ये मारा. आम्हाला लागून आम्हाला आमचीच गाढव चूक झाली, चौकीत न्याय मागवतो आम्ही.
तो फिरतोय सगळीकडे.
ज्याने मारलंय तो मजेत फिरतोय आणि तुम्ही आमच्यावर ऍक्शन घेता का? आतमध्ये घ्या आणि मारा याला.
कालपासून आले, कालपासून फावडा
हा?
आदल्या दिवशी एका महिलेला मारते, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याला. ज्यांच्या काही इंचार्ज घेते मग त्यात काय नाही. आरोपी कशावर सिद्ध करायला मेल्यावर मला आत घेता का? यांचं नाव काय रे? आता होते नाव काय त्या पोलिसांचं? मला सोडा. मोबाईल वाढायचा संबंध काय?
हॉस्पिटलला घे चल.
ॲम्ब्युलन्सला फोन करा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
अरे हॉस्पिटलला घे.
ॲम्ब्युलन्स बोलवा.
यादी दिली, ऐकत जा थोडं.
घे उठ अर्चना, तिला उचल.
ऐकत जा तिला. ती तक्रार पण घेतोय आम्ही, विनाकारण हे करू नको. घे ते.
2 दिवस झाले अल्पाटे मारतोय साहेब मी चौकीला. काल तुम्ही बघितलंय, दिवस गेला माझा. साहेब मला धमकी देतो, आज चल आणि हे चल. उठ रे अर्चना.
आत कशाला घेतो? हॉस्पिटलला घेऊन चल.
आम्हाला मारताय का? या 100% चाकण पोलीस स्टेशन हे लोकांची अवस्था. हे लोक म्हणतात ज्यावेळेस आरोपी हा मर्डर करल त्यावेळेस आम्ही आरोपीला गिरफ्तार करू, त्याच्यावर कारवाई करू. महिलेला लागलेलं आहे, भरपूर प्रमाणात आजारी, म्हणजे मारहाण केलेली आहे. आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस या महिलेचा मृत्यू होईल त्यावेळेस आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करू. याला घे मध्ये. मध्ये घ्या.
आळंदी वारकरी शिक्षण संस्थांची तपासणी आता पूर्ण झाली असून याबाबतच्या सादर करण्यात आलेल्या अहवालावर आळंदीकरांना कार्यवाहीची प्रतीक्षा आहे. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये शालेय शिक्षणासमवेत वारकरी सांप्रदायिक शिक्षण देण्यासाठी मोठ्या प्रमाणात बुवा मंडळींनी वारकरी शिक्षण संस्थांच्या नावाखाली व्यवसाय सुरू केला असून काही वारकरी शिक्षण संस्थांमध्ये अनैसर्गिक लैंगिक कृत्य झाल्याच्या घटनाही समोर आल्या. यात अनेक गुन्हे आळंदी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेत. यामुळे तीर्थक्षेत्र आळंदीची प्रतिमा मलिन होतीये. या प्रकरणी महिला आयोगानं देखील लक्ष वेधलंय. राज्य महिला आयोगाचे अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आळंदी पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायाबरोबरच शालेय शिक्षण देणाऱ्या संस्थांची सुद्धा तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्याप्रमाणे 20 समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. यात प्रत्येक समितीत 2 सदस्य आणि एक समिती अध्यक्ष नियुक्त करण्यात आले होते. आळंदी, चऱ्होली खुर्द, बुद्रुक, केळगाव, चोविसावाडी, डुडुळगाव या परिसरातील बुवा मंडळींच्याकडून सुरू असलेल्या अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था यांची तपासणी करण्यात आली. समिती अध्यक्षांकडून स्वयंस्पष्ट अहवाल आणि अभिप्राय 8 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय.